नाही तटत नाही अडत असं कोल्हापूर ही टॅग लाईन घेऊन कोल्हापूरच्या वैशिष्ट्यांवर असलेल्या कोल्हापुरी तडका रॅप सॉन्गचा प्रारंभ रविवार दिनांक पंचवीस मे रोजी शाहू स्मारक सभागृहात विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. कोल्हापूरचं रॅप सॉन्ग जगात गाजणार अशी दर्जेदार बांधणी यशराज प्रोडक्शनच्या माध्यमातून केली जात आहे. हा सॉन्ग मनोरंजनात्मक नॅशनल TV CHANNEL अथवा नामांकित यूट्यूब चॅनलवर प्रक्षेपित करण्याचा मानस असल्याचं director of cinematography D O P Ajit Mirajkar यांनी सांगितलं. कोल्हापुरी तडका रॅप सॉन्ग याचं लेखन कसबा बावडा येथील एका गरीब घराण्यातील बोनलेस रॅपर गायक डान्सर विशाल खांडेकर यांनी केलेलं आहे.
कोल्हापूरचं वैशिष्ट्य सांगणारा हा रॅप सॉन्ग असून कोल्हापूर शहर आणि परिसरात या रॅप सॉन्गचं शूटिंग झालं आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि खाद्य क्षेत्रामध्ये आपल्या कोल्हापूरचा जगभर नाव लौकिक आहे. कोल्हापुरी ब्रँड असणाऱ्या सर्वच गोष्टी या रॅप सॉन्गमध्ये पाहायला मिळणार असल्याचं पत्रकार परिषदेवेळी सांगण्यात आलं. यावेळी D O P Ajit Mirajkar, camera assistant Yuvraj Chavan, lightman Suresh Lad, कलाकार बोंडले, रॅपर विशाल खांडेकर, तेजस्विनी कुलकर्णी आणि इतर कलाकार उपस्थित होते.
कोल्हापूरचा रांगडा रॅपर, बोनलेस रॅपर. तर पंचवीस मेला माझा गाणं रिलीज होतं आहे. तर सगळ्यांनी कोल्हापूरकरांनो, आम्हाला सगळ्यांनी साथ द्या. नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापूर. शाहू महाराजांचं एक रॅप मी लॉन्च करतो आहे पंचवीस मेला आणि सगळ्यांनी कोल्हापूरकरांनो, सगळ्यांनी मला साथ द्या. नाही तटत नाही अडत असं आमचं कोल्हापूर.